सीईटी निकालात डीसीपी दबदबा कायम. महाराष्ट्र राज्य अभियांत्रिकी व वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या एम एच सीईटी परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये निलंगा येथील डीसीपी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यशाचा दबदबा कायम राखला. प्रणवी काळे नव्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर पर्सेंटाईल पीसीबी गुण तर सुदर्शन शिंदे अठ्ठ्याण्णव पॉईंट नव्वद पर्सेंटाईल पीसीएम गुण मिळवून पीसीबी ग्रुपमधून तालुक्यात अव्वल स्थान मिळवले. एकूण चाळीस विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह पात्र झाले आहेत. अकॅडमीच्या एकूण पंधरा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण घेतले आहेत. त्यात ओंकार रंडाळे नव्याण्णव पॉईंट त्रेचाळीस, आरती सातपुते अठ्ठ्याण्णव पॉईंट तीस, संध्या माडगे अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस, कृष्णा सोळुंके सत्त्याण्णव पॉईंट चौवेचाळीस, स्नेहल सातपुते सत्त्याण्णव पॉईंट चौवेचाळीस बी, अस्लम शेख पंच्याण्णव पॉईंट अठरा, निकिता भंडारे त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव, ऐश्वर्या बोंडगे त्र्याण्णव पॉईंट ब्याऐंशी, श्रुती सूर्यवंशी त्र्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न, अभिषेक जाधव त्र्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, अब रिटेक अभिषेक जाधव ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, ओम बिरदावन ब्याण्णव पॉईंट एकाहत्तर, हर्षल सुरवसे एक्क्याण्णव पॉईंट सत्तावीस, स्नेहल सातपुते नव्वद पॉईंट शहाऐंशी एम, वैष्णवी बिरादार अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौवेचाळीस एम, वैष्णवी बिरादार सत्याऐंशी पॉईंट सहासष्ट बी, मुळे श्रुती शहाऐंशी पॉईंट ब्याऐंशी, वेदांत भडांगे शहाऐंशी पॉईंट सतरा, स्नेहा शिंदे शहाऐंशी पॉईंट एकवीस, ओमकार पवार शहाऐंशी पॉईंट सतरा, हेमंत नवाडे पंच्याऐंशी पॉईंट एक्क्याऐंशी, प्राजक्ता पाटील पंच्याऐंशी पॉईंट पंच्याहत्तर, रितेश शिंदे पंच्याऐंशी टक्के, प्रियंका अंबुलगे ब्याऐंशी पॉईंट शहाऐंशी, भरत जाधव एक्क्याऐंशी पॉईंट अडुसष्ट, धरती गट्टे एक्क्याऐंशी पॉईंट सहा, विनया पांचाळ ऐंशी पॉईंट सहा, बिलाल काझी ऐंशी पर्सेंटाईल प्राप्त करून घवघवीत यश मिळवले. सर्व विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल अकॅडमीचे संचालक प्राध्यापक विजय डावरगावे व प्राध्यापक पुरुषोत्तम डावरगावे यांनी अभिनंदन करून भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना विजय डावरगावे म्हणाले, आजच्या काळात अगदी सहावी वर्गापासून शालेय अभ्यासक्रमासोबत सर्व प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करणे आवश्यक झाले आहे. याच अनुषंगाने डीसीपी अकॅडमी येथे संपूर्ण जेईई व नीट फाउंडेशन कोर्स दिला जात आहे. विद्यार्थ्यांनी याचा फायदा घेतला तर निश्चितच आपले ग्रामीण भागातील विद्यार्थी महाराष्ट्र व देशातून अव्वल येतील यात शंका नाही. विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केल्याबद्दल डीसीपी अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांचे पालकांनी कौतुक केले.